शासन खूप काही देत असतं, पण काही कुठेतरी गोंधळ होतो आहे.
अळी त्याच्यानंतर वगैरे सापडलेला आहे. महिन्यापूर्वी उंदीर सापडला म्हणजे लहान मुलांचं किंवा मातांचं किंवा
या पोषण आहारामध्ये अळ्या.
ये जो कुक्ड मील आहे जो आपल्याकडे तयार होतो, याच्या स्टोरेज आणि याची जेवण तयार करताना जो काही दक्षता घ्यायची आहे, स्वच्छ पाणीचं असेल, बाकी बाकी सगळे बाबीचे असेल, त्याच्याबद्दल वेळोवेळी माननीय आयुक्त ICDS कडून आणि सचिव महिला बाल कल्याणकडून आणि शिक्षण याचे सन्मान्य सचिव आयुक्तांकडून सूचना संबंधित विभागाकडे वेळोवेळी प्राप्त आहे.
लहान मुलांनी खाताना आईवडिलांचं लक्ष गेलं आणि बाळाने सांगितल्यावर ते परत आणलं. शासन खूप काही देत असतं, पण काही कुठेतरी गोंधळ होतो आहे. या पोषण आहारामध्ये अळ्या.
त्याच्या कठोरप्रमाणे अंमलबजावणी व्हावा याच्यासाठी विभिन्न जो शहरामध्ये मनपा आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली असलेले समिती आणि ग्रामीण भागामध्ये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली असलेले समिती याच्याबद्दल दक्षता घेत आहे.
लहान मुलांनी खाताना आईवडिलांचं लक्ष गेलं आणि बाळाने सांगितल्यावर ते परत आणलं. शासन खूप काही देत असतं, पण काही कुठेतरी गोंधळ होतो आहे.
आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची म्हणजे अगर कुठल्या गोष्टी असं सापडलं तो त्याच्या म्हणजे पूर्ण बॅचला आपण नष्ट करावा याची पण सूचना आहे आणि नवीन बॅच त्याच्या घेऊन जेवण द्यावा, याच्यासाठी विभिन्न दक्षता घेण्यात यावा याबद्दल पण अंगणवाडी सेविकाला वेळोवेळी सूचना देण्यात आलेली आहे.
या पोषण आहारामध्ये अळ्या. लहान मुलांनी खाताना आईवडिलांचं लक्ष गेलं आणि बाळाने सांगितल्यावर ते परत आणलं.
आणि जेवण तयार करताना, जेवण सर्व करताना पॉईंट बाय पॉईंट दक्षता घेण्यात यावं. हे दक्षताचा प्रमाण आहे की आपण त्याच्यामध्ये या प्रकारचे आळी वगैरे असेल ते आपण शोधून काढलेलं आहे, कुठलंही आपण सर्व केलेलं नाही. आणि त्याचा परिणाम हे आहे की कुठल्याही प्रकारच्या डायरिया या डिसेंट्रीच्या या फूड पॉयझनिंगच्या यासारखा कुठल्याही केसेस अंगणवाडीच्या जेवणमुळे आतापर्यंत झालेलं नाही. तर हे आपल्याकडे प्रयत्न नक्की आहे की दक्षता घ्यावा आणि जिल्हा स्तरावरून आणि महानगरपालिका स्तरावरून जो काही समिती आहे त्याला परत या घटनेच्या संदर्भात जो बातमी वगैरे प्रसिद्ध झालेली आहे ते त्याला पाठवण्यात आलेलं
सर, पण याच्यावर काही कारवाई होणार का संबंधित ठेकेदारावर?
आहे. याबद्दल मला वाटतं ते नोटिसेस त्यांनी काढलेलं आहे आणि त्याबद्दल कारवाई करण्याचे अधिकार या केसमध्ये I think आयुक्त कार्यालयाचे आहे, ते अहवाल तिथे पाठवतील आणि ते योग्य तो निर्णय घेतील.
बालविकास जे कार्यालय आहेत ते मात्र फूड अँड ड्रग्स ऑफिसरला कळवत नाही आणि परस्पर सॅम्पलिंग घेतात आहे. कुठेतरी मग हे दाबण्याचा प्रयत्न चाललेला आहे का जळगाव?
नाही, फूड अँड ड्रगमध्ये कुठलेही सार्वजनिक प्रकारचे किचन असेल, ते रेस्टॉरंटला असेल, खाजगी रेस्टॉरंटला असेल, या शासकीय वसतिगृह असेल या अंगणवाडी असेल, शाळा असेल, ज्या ज्या ठिकाणी जेवण तयार होऊन सार्वजनिक रीती त्याचं वाटप होत असेल तर त्याला त्याच्यामध्ये अधिकार आहे, त्याला म्हणजे कोणी थांबवू शकत नाही, त्याला फूड इन्स्पेक्टरला पूर्ण अधिकार.